महात्मा गांधी पुतळ्यापासून तिरंगा यात्रा सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करून आणि शहीद अब्दुल हमीद स्मारक जवळ ध्वजवंदन करून तिरंगा यात्रेचे अख्ख्या महाराष्ट्रात निघाली यात्रा. नगाव चौफुलीला संजय भैया बोरसे यांच्या टीमने केले तिरंगा यात्रेचे स्वागत. जनता हायस्कूल चिमठाणे मुख्याध्यापिका विरुद्ध 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर प्रतिभा शांताराम वाडिले हे बसलेत उपोषणाला. माननीय जिल्हा शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांच्या आश्वासनानंतर सोडले उपोषण. माननीय अनिल अण्णा गोटे, भारतीय जनता पार्टीचे आमदार तथा पालक धुळे यांच्या आयोजनानुसार आणि माननीय संजय भैया बोरसे, भाजपा ज्येष्ठ नेते कुशल नियोजक यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता महात्मा गांधी पुतळ्यापासून तिरंगा यात्रेस सुरुवात करून डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यास अभिवादन करून आणि शहीद अब्दुल हमीद स्मारक जवळ ध्वजवंदन करून या तिरंगा यात्रेचे सर्व महाराष्ट्र बघत राहील अशा भव्य दिव्य प्रकारे तिरंगा यात्रा संपन्न करण्यात आली. या भव्य अशा यात्रेस भारतीय जनता पार्टीच्या लहानात लहान आणि मोठ्यातील मोठे असे सर्व पदाधिकारी व मान्यवर तसेच भारत मातेवर आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते यांनी तिरंगा यात्रेस उपस्थिती लावली. या कार्यक्रमात Tejasappa Gote, doctor VS Patil, Bhimsagar Dada, Prathamesh Gandhi, Mayurbhau, Sunil Nerkar, Sandeep Agarwal, Amol Marathe, Balasaheb Salunke, Hemant Marathe, advocate Sunil Jain, advocate Amit Dusane, Amit Khopde, Dinesh Shinde, Yogesh Sendane, Dada Pahadi, Vikas Suryavanshi, Mayur Patil, Shirish Sharma, Digvijay Borse, Ravi Patil sir, Rajendra Chaudhari, Bhartitai Mali, Vaibhavi Dusane, Neelam Bora, Vandana Suryavanshi, Vaishali Shirsat, Jagdish Mali, Sagar Kojgir, Bunty Dhatrak असे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जलधि भारत माता की जय. माता की वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय.
प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो, विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.
अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांस मान्यता मिळावी यासाठी प्रतिभा शांताराम वाडिले या महिलेने 26 जानेवारीच्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसल्या होत्या. नियमित वेतन मिळण्यासाठी हे उपोषणाला बसले होते. जनता हायस्कूल चिमठाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे पतीच्या निधनानंतर लगेच महिनाभरापासून या संस्थेत काम करीत आहे. माझ्या नियुक्तीचा प्रस्ताव संस्थेच्या विलंबाने झाला आहे. आता मला आमरण उपोषण शिवाय दुसरा मार्गच नाही. या शाळेच्या मुख्याध्यापकांना माझा पगार केव्हा निघणार अशी विचारणा 2011 पासून करीत आहे. ते एकच सांगतात, माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडून मंजुरी मिळाल्यावर तुमचा पगार निघेल, असे ते वारंवार सांगतात. म्हणून आजपासून उपोषण करण्यास बसली आहे. शिक्षक संघटनेने व इतर संघटनेने मध्यस्थी करून माननीय शिक्षणाधिकारी यांना उपोषणाच्या ठिकाणी आणले. त्यांनी परिस्थिती समजून घेऊन उपोषण सोडण्यास सांगितले. 15 दिवसात हा प्रश्न निकाली काढू असे आश्वासन दिले. त्यानंतर उपोषण सोडण्यात आले.
याच्याबद्दल दुमत नाही हा, परंतु साहेब ही मंजुरी लवकरात लवकर मिळवून द्यावी, आपल्या स्तरावर आपण प्रयत्न करावे, ही आमची विनंती.
मी स्वतः जाऊन येते.
अरे माझे पाहुणे होते जनता हायस्कूल चिमठाणे इथं 18 ऑगस्ट 2000 रोजी ते वारले होते. संस्था चालकांनी बहिणीला तिथं रुजू करून घेतलेले आहे आणि वेळोवेळी त्यांना विचारतो की बा आम्हाला पगार केव्हा मिळणार आहे. ते म्हणतात की तुमचा प्रस्ताव शिक्षणाधिकारीकडं पाठवलेला आहे. तर मग आम्ही शिक्षणाधिकारीकडं अर्ज केले, तर त्यांना विचारलं की बा आम्हाला केव्हा पगार मिळेल, वेतन मिळेल. तर मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमचा प्रस्ताव प्रलंबित आहे, भरतीला बंदी आहे, असे तोंडी आश्वासन देत राहिले. मग त्या अनुषंगाने आम्ही आमरण उपोषणाला आज बसलेलो होतो. आज शिक्षण अधिकारी येऊन आम्हाला लेखी स्वरूपात देऊन गेले की तुमचा मार्ग आम्ही शासनाला करून विशेष बाब करू म्हणून मान्यता मिळून आणू बुवा, असं त्यांनी तोंडी स्वरूपात सांगितलेलं आहे. ते साधारणतः त्यांनी 15 तर एक महिन्याचा आत त्यांनी सांगितलं की तोंडी लेखी स्वरूपात सांगितलं की ते तुमचा प्रस्ताव आम्ही मंजूर करू बुवा असं.
मग आता तुम्ही
जर त्यांनी कनी 15 तर एक महिन्याच्या आत नाही केलं तर पुन्हा आम्ही आत्मदहनाचा इशारा त्यांना देत आहे. आत्मदहनच करू.
चल.
आणि याचा स्पेशल कोटा असो, तुम्हाला काय सांगायची आवश्यकता नाही, आणि तरी तुमचं कार्यालय चुकीच्या पद्धतीने उत्तर देत आहे
हे जरा तुम्ही लक्षात घ्या.
नाही, तो विशेष संदर्भ देऊनच मी संचालकाशी बोललो आणि तो विशेष संदर्भ देऊनच कालच्या मीटिंगमध्ये विषय झालेला आहे.
आम्हाला.
माननीय मंत्री महोदयांकडे विषय झालेला आहे, ते मी तुम्हाला लेखी दिलेलं आहे.
लोक आयुक्ताचा संदर्भ देऊन तुम्ही आम्हाला उत्तर दिलं का?
तो लोक आयुक्ताचा नोकर भरती केलेली आहे, त्याला मान्यता देण्याचा जो विषय आहे, तर 12 फेब्रुवारी 2015 नुसार याला स्थगिती आहे, बंदी आहे. तर त्यासाठी लोकायुक्ताकडे पण तक्रार दाखल झाली होती. लोकायुक्तांच्या म्हणजे निर्णयानुसार वरिष्ठ कार्यालयाकडे मार्गदर्शन मागितलेलं आहे.
काय करणार
मार्गदर्शन आल्यानंतर त्वरित त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल, सकारात्मक निर्णय घेण्यात येईल.
आम्ही ते पत्र दिलं उपोषण मागे लिहिलं सराव.
त्यामध्ये माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झालेली आहे संस्था चालकांच्या प्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची. तर एवढ्या लवकरात लवकर तो आकृतीबंध जो आहे त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल, त्याच्यानुसार कार्यवाही करण्यात येईल असं मंत्री महोदयांनी सांगितलं कालच्या मीटिंगमध्ये.